नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा काही प्रमाणात आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार दोनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हळदीला अकरा हजारचे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे वसमतला एक हजार एकशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे आठशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये तेरा हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.